नमस्कार मंडळी, नमस्कार. कसे आहात तुम्ही? हे बघा, नमस्कार घ्या माझ्या बहिणीचा. बहिणी नमस्कार, नमस्कार कर.
अरे.
ओ! काय? हे लाव, थांब, थांब, थांब. कानाला थांब, थांब. हे आवाज येते भाऊ. गाईज, माईक ना कानाला लावायचं, काय आवाज येते का?
इयरिंग्स.
अं, अशी काय माझ्या इकडे बाळी, इकडे बाळी, इकडे माईक आवाज नाही येत नाही.
नको बाबा, तुझ्यासारखी छपरी नाही मी, छपरी साडी करायला.
चप्पल तो आहेस.
वर छपरी.
तो गाईज, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. राम ओ
राम दुलारी, राम दुलारी.
स्वागत आहे तुमचं. नमस्कार गाईज, पूर्ण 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 क- सहकुटुंबा सहपरिवार तुमचं स्वागत आहे आमच्या ब्लॉग मध्ये.
मला पण येऊ दे की.
आज आम्ही आता जेवण केलेलं आहे मस्तपैकी. काय खाल्लं का आपण?
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी आणि चपाती खाल्लेली. गाईज, तुम्हाला एक बोलायचं, थांबा, आपण तिकडे जाऊन बोलायचं.
ये.
आम्ही इथं बसून बोलू. बस.
बसा.
तर गाईज, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की की कलाकाना का किला की लोकांटी युकांटी.
की की आम्ही गाईज आम्ही ना
तर गाईज, तुम्हाला आमचे पॉडकास्ट कसे वाटले? तुम्ही बघितले का आमचे पॉडकास्ट?
इतकी मज्जा आली.
तर आम्ही तुम्हाला पुढचा क्वेश्चन असं राहील मॅडम की तू
मॅडम तर सर, तुम्हाला कसं वाटलं आमच्या पॉडकास्ट मध्ये?
<laughs> खूप छान वाटलं आम्हाला. एकतर कुठं बोलवत नाही, तुम्ही बोलवलं, खूप छान वाटलं.
तुमची लायकीच नाही ऍक्च्युली सर.
हा, तुम्ही आम्हाला त्या लायकीचं समजावलं, खूप छान वाटलं.
गाईज, आम्ही एवढं हसत होतो ना पॉडकास्ट मध्ये, बाप रे बाप.
गाईज, तुम्हाला खरं सांगू का, आम्हाला हसू आवरतच नव्हतं आमचं, माहिती का? आणि आम्ही तसे टेक टाकायचो, म्हणजे असं वाटत नव्हतं की पॉडकास्ट म्हणजे सिर काय बोलतो, सिरियस असतो, हसायचं बिसायचं नसतं त्याच्यामध्ये. पण आम्ही इतकं हसत होतो आणि फनी क्वेश्चन्स होते, एवढे फनी क्वेश्चन्स होते आणि इतकं हसायचो आम्ही ना, बंदच होत नव्हतं हसू, माहिती का?
आम्ही इतकं हसलो ना.
कॅमेरा बंद करायला लागायचा आणि नंतर आम्ही हसत बसायचो.
आ.
हे काय होतं? तर आज त्याच्यामुळे आम्ही पॉडकास्ट नाही बनवला, आज आम्ही ब्लॉग बनवलाय. कशामुळे माहिती का गाईज? आज थोडासा तुम्हाला व्हिडिओ वेगळा दिसत असेल, कारण वेगळ्या मोबाईलमध्ये आम्ही शूट करतोय. तुम्हाला माहिती आहे आम्ही काल शूट केलं.
वैभवचा मोबाईल आहे.
हा, तर काल ना आम्ही शूट केलं एक मेकअपचा आणि गडबडीत ना ते माईकची चिप लावली होती मोबाईलला. ठीक आहे, तुम्हाला मी दाखवतो. अशी ही नवीन आणली मी आता. ती अशी माईकला लावली होती मोबाईलला, ठीक आहे, अशी आणि अं, अशी लावली होती आणि इथनं तुटून निघालं ते. एक चिप याच्या आतमध्ये राहिली आणि हे तुटून निघालं. तुटलेलं पण आहे माझ्याकडे.
यो
ऍक्च्युली खूप महागाचं आहे गाईज, पण आम्हाला काय माहिती भेटेल का नाही. हे बघा, तुटलं, दोन तुकडे झाले
बघा ना, हे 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 मला लय ओरडतो. माझ्याकडून जर झालं असतं ना तर त्यानं काय केलं असतं माझ्या बरोबर सांगू शकत नाही मी.
गाईज, गडबडीत झालं हो.
बापरे बापरे बापरे, महाभारत झाला असता.
महाभारत झालं असतं महाभारत.
तू केलंस, तू केलंस, तू केलंस, तू केलंस आणि आता ह्याच्याकडून झालंय.
काय झालं तर मी पण माणूस आहे, मी पण माणूस आहे, त्याच्यामुळे झालं.
हो ना, तू माझ्याकडून कसं झालं कसं करत असतो.
हो ना.
लय हानते गाईज. सो आता आम्ही वेगळ्या मोबाईल मध्ये शूट करतोय कारण त्या माई त्या मोबाईलला वेगळा चिप लागतो आणि ह्या मोबाईलला वेगळा लागतो, कारण ह्या मोबाईलचा होता आमच्याकडे, त्या मोबाईलचा नाही, त्याच्यामुळे आम्ही वेगळ्या.
छान दिसते ना मी?
काय माहिती बाहेर भेटेल पण का नाही काय माहिती.
हा तर
तुम्ही तो मेकअप बघितला का नाही काय माहिती, नसेल बघितलं तर आमच्या इंस्टाग्रामला जाऊन बघा, खूप छान झालाय, खूप म्हणजे खूप. साडी तर एवढी छान दिसते मित्रांनो.
मी नेसवली, मी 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 मी
मी साडी नेसून असं बोलत नाही, मी म्हणतो साडी तर इतकी छान दिसतो मित्रांनो, महा महा छान दिसते.
वा. आणि मेकअप तर मी केला होता, इतका सुंदर झाला.
ओ काय तुम्हाला चांगलं माहिती कोण मेकअप करतोय हर वेळेस. तुम्ही इंस्टाला जाऊन नक्की बघा आपली इन्स्टा वैभव देशमुख मेकअप सर्च करा.
हा, हे वैभव देशमुखचा अकाउंट सर्च करून बघा तो.
हा
आणि हा दोन महिन्यासाठी त्यानं ऑफर पण ठेवली, तीस पर्सेंट ऑफ ठेवला ऑफ मेकअप वर की बापरे.
हा ऑफ मेकअप वर, कारण मी दोन महिने फ्री आहे. माझी inquiry November December August November December
हा, जर तुम्हाला जर बुक करायचे असेल December, November, October, August कोणत्याही महिन्याची बुक करायची असेल तर तुम्ही आताच करून घ्या, कारण तुम्हाला थर्टी पर्सेंट ऑफ भेटायला.
sorry हा सो त्याच्यामुळे <laughs> तर काय आता मी काय बोलूयात,
मी पण करून घेतली दोन वर्षानंतरची. <laughs> काय बोलूया, जेवण वगैरे केलं का?
तुम्ही जेवण केलं का?
आम्ही केलं वांग्याची भाजी, चपाती.
सो गाईज मी आता ब्लॉग बंद केला कारण मला फोन आला माझ्या जॉबवरून, माझ्या मॅनेजरचा, की त्याला
तुला मॅनेजर पण आहे,
माझा नाही जॉबचा मॅनेजर, माझा पर्सनल नाही, म्हणजे कंपनीचा मॅनेजर आहे तो.
जॉबचा मॅनेजर,
तो त्याने मला फोन केला आणि बोलला की एक मिस्टेक झाली आहे, ते डिलिव्हरीचं काहीतरी झालंय, सामान ऑर्डर केलं तर ते लवकर आलंय.
डिलिव्हरी.
ऍक्च्युली आमचं ते बाराला पण होतं पण ते लवकर आलंय, साडे दहा अकरा वाजता आलंय. सो मला आता फटाफट जायला लागेल.
मुलाची मुलगी झाली.
सो आता मला फटाफट जावं लागेल. सो आता मी
मी ना माझ्या पायाची नख वाढवली होती, कारण मला अशी अशी छान करायची होती आणि नखच तुटून निघाले.
खायला. तर गाईज मी आता जातोय जॉबला, आपण भेटूयात पुढच्या ब्लॉग मध्ये, ठीक आहे?
मेनिक्युअर पेडिक्युअर काय काय म्हणजे मेनिक्युअर मेनिक्युअर पेडिक्युअर काय म्हणजे सांग मला.
पुढच्या ब्लॉग मध्ये भेटूयात. मेनिक्युअर ते नकाचं मेनिक्युअर आणि पायाचं पेडिक्युअर, पेडिक्युअर क्युअर मला नाही माहिती, मी मेकअप आर्टिस्ट आहे, तसं नेल आर्टिस्ट नाही मी.
पेडी मला पण नाही माहिती, मी पण नाही.
तर गाईज राम राम भाई सर, मला उचकी लागली यार, कोण आठवण काढली माझी?
हे बघा राम आठवण यम
यम होय, पागल आहे का? यम ए हम.
यम है हम.
तर गाईज
हे बघा आमचे कनेक्शन कसे, यम है हम. जय हिंद.
अरे बाबा मी राम राम करतोय, तू का वाढवतोय? चलो गाईज.
चलो बाय बाय, गुड नाईट.